उद्धव ठाकरेंचं निवासस्थान असलेल्या मुंबईतल्या मातोश्री बंगल्याबाहेर पोस्टरबाजी करण्यात आली आहे. या पोस्टरवर रश्मी ठाकरे आणि तेजस ठाकरेंचे फोटो दिसून येत आहेत. तसंच त्यावर आम्ही सदैव तुमच्यासोबत असा आशय लिहिण्यात आलाय. याचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांनी.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या मातोश्रीच्या बाहेरचं पोस्टर देखील आता पुन्हा एकदा बदलण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो या पोस्टरवर बाळासाहेब महासाहेब यासोबतच आता उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे व आदित्य ठाकरे आणि त्याचबरोबर तेजस ठाकरेचा देखील आता फोटो पाहायला मिळतो. कारण की गेल्या काही दिवसांपासून जेव्हापासून शिवसेनेमध्ये दोन गट पडले त्यापासून रश्मी ठाकरे देखील आहेत ते मैदानात उतरलेला पाहायला मिळतात. त्यात पाठोपाठ आता तेजस ठाकरे देखील आता मैदानात येत्या काळामध्ये दिसणार आहे आणि त्याचबरोबर शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही सदैव ठाकरेंसोबत अशा पद्धतीचं हे पोस्टर आहे ते मातोश्रीमध्ये लावण्यात आलेलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा ठाकरेंबरोबर राहण्यासाठी एक आव्हान आहे ते केलेलं आहे. कारण की ज्या पद्धतीने शिवसेनेमध्ये फूट पडली आणि या शिवसेनेच्या फूटनंतर रश्मी ठाकरे जशा मैदानात उतरलेल्या आहेत त्याच पद्धतीने आता तेजस ठाकरे देखील मैदानात उतरताना पाहायला मिळतील. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश वन्नेसह गणेश कोडेजी, चोवीस तास, मुंबई.